हिरड्याला हमीभाव मिळावा, हिरड्याची सरकारी खरेदी सुरू व्हावी व भंडारदरा धरणात बुडीत बंधारे बांधून आदिवासी शेतकऱ्यांना हक्काचे पाणी मिळावे, या मागण्यांसाठी किसान सभेच्या वतीने akole तालुक्यातील राजूर या ठिकाणी महामुक्काम आंदोलन सुरू करण्यात आलंय. हिरडा हे आदिवासी शेतकऱ्यांच्या उत्पन्नाचे एक प्रमुख साधन आहे. मात्र सरकारने अनेक वर्षापासून बाळ हिरड्याची सरकारी खरेदी बंद केली आहे. किसान सभेने जुन्नर, आंबेगाव व akole तालुक्यात या प्रश्नावर जोरदार आंदोलने केली. नाशिक येथे आदिवासी आयुक्त कार्यालयावर अहमदनगर व पुणे जिल्ह्याच्या वतीने किसान सभेच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. किसान सभेचे राज्य सरचिटणीस डॉ.अजित नवले व राज्य सहसचिव डॉ. अमोल वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोर्चाच्या पार्श्वभूमीवर आदिवासी विकास मंत्र्यांनी हिरडा खरेदीबाबत लेखी आश्वासन दिले. मंत्रालय स्तरावर याबाबत मीटिंगही झाली. आदिवासी महामंडळ व आदिवासी विभागाच्या वतीने जानेवारी महिन्यात हिरड्यांचा हमीभाव जाहीर करू असे आश्वासन याप्रसंगी देण्यात आले होते. सरकारने आश्वासन पाळावे, हिरड्याला हमीभाव जाहीर करावा व बाळ हिरड्याची सरकारी खरेदी येत्या हंगामात सुरू करून आदिवासी शेतकऱ्यांना न्याय द्यावा, ही प्रमुख मागणी या आंदोलनाच्या निमित्ताने करण्यात आली आहे. आंदोलनाचा आज तिसरा दिवस असून आदिवासी भागातील शेतकऱ्यांचे व श्रमिकांचे इतरही विविध प्रश्न आंदोलनाच्या निमित्ताने केंद्रस्थानी येत आहेत. भंडारदरा धरणाच्या आजूबाजूच्या गावांना दरवर्षी उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याचा त्रास सहन करावा लागतो. भंडारदरा धरणाचे पाणी या गावापासून दूर भिंतीकडे गेल्यानंतर पिण्याच्या पाण्यासाठी येथील आदिवासी भगिनींना दूरवरून डोक्यावर पाणी आणावे लागते. यावर मार्ग काढण्यासाठी भंडारदरा धरणात बुडीत बंधारे बांधावेत ही किसान सभेची व येथील परिसरातील आदिवासी शेतकऱ्यांची मागणी आहे. राजूर महामुक्काम आंदोलनाने हा पुन्हा मुद्दा एकदा केंद्रस्थानी आणला असून जलसंपदा विभाग, पाटबंधारे विभाग व कृषी विभागाने संयुक्त सर्वेक्षण करून भंडारदरा धरणात बुडीत बंधारे प्रस्तावित करावेत व आदिवासी शेतकऱ्यांना न्याय हक्काचे शेतीसाठी पिण्यासाठी पाणी द्यावे अशी मागणीही किसान सभेने आंदोलनामध्ये केली आहे. आदिवासी भागात अद्यापही अनेक वाड्यांमध्ये वीज पोहोचलेली नाही. पिण्याचे पाणी, शिक्षण, रोजगार, आरोग्य यांचे प्रश्न गंभीर झालेत. हिरडा व पाण्याच्या हक्काच्या प्रश्नाबरोबरच आदिवासी भागातील हे सर्व प्रश्नही आंदोलनाच्या निमित्ताने सोडवण्यासाठी किसान सभा प्रयत्न करत आहे. राजूर शहरामध्ये मंडप टाकून अशा प्रकारे 3 दिवस कष्टकरी बसलेत. हे आंदोलन पहिल्यांदाच होत आहे. विविध भागातून मोठ्या संख्येने शेतकरी आंदोलनात सहभागी झाले. विविध राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्तेही आंदोलनाच्या ठिकाणी येऊन किसान सभेला व या लढ्याला पाठिंबा देत आहेत. आज आदिवासी विकास कार्यालयावर आदिवासी शेतकऱ्यांनी मोर्चा काढला होता. यावेळी शेतकरी नेते कॉम्रेड डॉ.अजित नवले यांनी आजी माजी आमदारांवर सडकून टीका करत भविष्यात तुमच्या घरात घुसू अशा कडक शब्दात इशारा दिलाय. या आंदोलनात अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक सदाशिव साबळे, किसान सभेचे राज्य कमिटी सदस्य नामदेव भांगरे, समशेरपूर गावचे लोकनियुक्त सरपंच एकनाथ मेंगाळ, शिवराम लहामटे, वसंत वाघ, अर्जुन गंभीरे, राजू गंभीरे, भीमा मुठे, कुसा मधे, लक्ष्मण घोडे, नवसू मधे, बहिरू रेंगडे, लक्ष्मण घोडे, सोमा मधे, गणपत मधे, दुंदा मुठे, नवसू श्रावणामध्ये, देवराम उघडे, एकनाथ गिर्रे, भीमा कोंडार, नाता भौरले आदी कार्यकर्ते आंदोलनाचे नेतृत्व करत आहेत. भाकपचे ओमकार नवाळी, शिवसेनेचे संतोष मुर्तडक व विद्रोही चळवळीचे स्वप्नील धांडे यांनी आंदोलनास सक्रिय पाठिंबा दिलाय. अकोले टाइम्ससाठी अमोल शिर्के, राजूर.
आदिवासी शेतकऱ्यांचं उत्पन्नाचं मुख्य साधन असणाऱ्या हिरड्याला रास्त भाव मिळावा आणि त्याची सरकारी खरेदी व्हावी यासाठी किसान सभा गेले अनेक वर्ष लढते आहे. महामंडळावर नाशिक या ठिकाणी 3 तालुक्यांचा मोठा मोर्चा सुद्धा यासाठी झाला. या पार्श्वभूमीवर जानेवारीमध्ये आम्ही भाव जाहीर करू असं आश्वासन आदिवासी विकास महामंडळाने दिलेलं होतं. मंत्रालयात झालेल्या बैठकीमध्ये सुद्धा माननीय आदिवासी विकास मंत्र्यांनी याबद्दलचं आश्वासन दिलेलं होतं आणि 200 कोटीपेक्षा जास्त रुपये यासाठी तरतूद सुद्धा आपल्या मोर्चानंतर झालेली होती. मात्र आता जानेवारी सुरू झालाय, हिरड्याचा हंगाम आता समोर आहे, तरी सुद्धा अद्याप त्याबद्दल कारवाई सुरू झाली नव्हती. त्यांना पुन्हा आठवण करून देण्यासाठी आणि भंडारदरा धरणामध्ये बुडीत बंधारे बांधून आदिवासी शेतकऱ्यांना भंडारदरा धरणातल्या पाण्याचा हक्क बहाल करावा या प्रमुख मागण्यांसाठी आज किसान सभेच्या वतीने जे आंदोलन चालू झालं त्याचा आज दुसरा तिसरा दिवस आहे. सदाशिव साबळे जे आपल्या किसान सभेचे नेते आहेत, नामदेव भांगरे जे आपल्या किसान सभेचे राज्याचे नेते आहेत आणि त्याचबरोबर विद्रोही आंदोलनाचे स्वप्नील धांडे असतील, ओमकार नवाळे असतील, वेगवेगळे इतर सगळे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आज तिसरा दिवस आंदोलनाचा आहे. सरकारने लक्ष घेतलं नाही म्हणून आज हे आंदोलन तीव्र होत आहे. आज मी सुद्धा मुक्कामाच्या तयारीने आंदोलनासाठी आलेलो आहे. मला खात्री आहे की आता ह्या आंदोलनाला धार चढेल. आम्ही मागणी केली आहे की जोपर्यंत आदिवासी विकास महामंडळाचे जे MD आहेत, मॅनेजिंग डायरेक्टर आहेत, ते नाशिकवरून जोपर्यंत इथे येत नाहीत आणि हिरड्याच्या प्रश्नाचा तुकडा जोपर्यंत पडत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन आम्ही चालू ठेवणार आहोत. आज मोठा मोर्चा होईल. आदिवासी विकास महामंडळाच्या कार्यालयामध्ये घुसून त्यांच्या कार्यालयाला कुलूप ठोकण्याची भूमिका किसान सभेने घेतलेली आहे. दुर्दैवानं akole तालुक्याचे विद्यमान आमदार त्यांच्या गावामध्ये हे आंदोलन होतंय, माजी आमदार त्यांच्या गावामध्ये हे आंदोलन होतंय, त्यांनी अद्यापही या आंदोलनाची दखल घेतलेली नाही. किसान सभेच्या वतीनं आम्ही पुन्हा आवाहन करतोय की उपेक्षा थांबवा, आज महामंडळात घुसतोय, तुमच्या घरात घुसायला वेळ लागणार नाही. अद्यापणाने लोकांना केसावर फुगे विकणं हे बंद करा. ते जर झालं नाही तर किसान सभा आपल्या स्टाईलने आंदोलन करेल. हिरड्याची सरकारी खरेदी होईल याच्याबद्दल क्लिअर कट भूमिका जोपर्यंत शासन घेत नाही तोपर्यंत आंदोलन मागे जाणार नाहीये. आणि आदिवासी शेतकऱ्यांना भंडारदरा धरणामध्ये त्यांच्या पिण्यासाठी आणि शेतीसाठी राखीव अशा प्रकारचं पाणी ठेवून बुडीत बंधारे बांधण्याच्या बद्दलचा निर्णय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आता हे आंदोलन थांबणार नाही.
अखिल भारतीय किसान सभेच्या वतीने 6 जानेवारीपासून या राजूरच्या बाजारतळावर बेमुदत मुक्कामी सत्याग्रह हिरडा उत्पादकांचा आयोजित करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं आमचे डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे अजूनही काही मागण्या आहेत. यामध्ये गेले 2 दिवस संपूर्ण आदिवासी भागाचा आम्ही दौरा केला. कोणत्याही गावामध्ये रेंज नाही आणि रेंज अभावी ऑनलाईन पद्धतीने हिरड्याच्या झाडाच्या नोंदी 7-12 उतार्यावर हे शेतकरी करू शकत नाही. म्हणून आम्ही ही मागणी या ठिकाणी ठामपणे मांडलेली आहे का माननीय तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी यावं आणि ऑफलाईन पद्धतीने हिरड्याच्या झाडाच्या नोंदी या ठिकाणी 7-12 उतार्यावर करण्यासाठी आम्ही जे काही अर्ज भरलेले आहेत हे अर्ज स्वीकारावे आणि गावागावामध्ये जाऊन या शेतकऱ्यांच्या हिरड्याच्या झाडाच्या नोंदी कराव्या, याही मागण्या घेतलेल्या आहेत. गावागावामध्ये माणूस चंद्रावर गेला असं म्हटलं जातं, परंतु अजूनही आदिवासी भागामध्ये वीज नाही, विजेचे पोल नाही, पाणी नाही, रस्ते नाही. या सगळ्या उपेक्षा या ठिकाणी थांबल्या पाहिजे. 35 मागण्या आहेत, याच्यावर निर्णय झाला पाहिजे. जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत हा सत्याग्रह मागे घेतला जाणार नाही.
अखिल भारतीय किसान सभा आणि समविचारी संघटना यांच्या वतीनं 6 जानेवारी 2024 पासून राजूरच्या या बाजारतळावर आंदोलन सुरू झालेलं आहे. खरं तर आदिवासी भागामध्ये जो ग्रामीण भाग आहे त्यांना कोणीतरी वाली असतं हे पुन्हा एकदा या लाल बावट्याने या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. खरं तर राजूरच्या या चौकामध्ये लाल बावटा आहे की नाही हे इथून मागे हे सिद्ध झालं होतं, पण आता जे काही या ठिकाणी दिसतंय की ह्या गरीब लोकांचे खरे प्रश्न जर चव्हाट्यावर आणायचे असतील तर मंडपातच बसावं लागतं. मंडपात बसल्याशिवाय प्रश्नांची जी काही उकल होत नाही तेच आज या ठिकाणी निदर्शनात आलेलं आहे. जे काही आदिवासी विकास महामंडळ असेल, नाशिकचं आयुक्त कार्यालय असेल, यांनी दिलेलं लेखी आश्वासन त्याची आज पूर्तता होत नसेल तर किती उपेक्षा या ग्रामीण आदिवासी लोकांनी सहन करावी हेच याच्यातून दिसतंय. आज विचार जर केला तर आदिवासी विकास महामंडळ यांनी जो काही मोठा हिरडा आहे त्याच्यात तो मुद्दा खरं तर आज या ठिकाणी आलेला नाही चर्चेला, पण त्यांनी 20 रुपये भाव जाहीर केला होता. पण ज्यावेळेस त्यांनी हात आखडता घेतला आज तोच भाव पुन्हा एकदा या जे काही व्यापारी वर्ग आहे यांनी त्यांनी 15-16 रुपयावर आणून ठेवलंय. आणि हीच भीती आम्हाला बाळ हिरड्याच्या बाबतीत पण आहे. आणि म्हणून आम्ही या मुद्द्यांवर ठाम आहोत की जोपर्यंत महामंडळ हिरड्याची खरेदी सुरू करत नाही, किमान 250 रुपये भाव जाहीर करत नाही आणि आमच्या ज्या काही उतार्यावरती नोंदी व्हायला पाहिजे 7-12 वरती आमच्याकडे रेंज नाहीये, फोन लागत नाहीये आणि त्याच्यामुळे ऑफलाईन नोंदी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहणार आहे.
गेल्या 2 वर्षापूर्वी कॉम्रेड अजित नवले कॉम्रेड भांगरे, कॉम्रेड कातोरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हिरड्याच्या हमीभावासाठी जे आंदोलन केलं होतं, राजूर या ठिकाणीच केलं होतं, परंतु 2 वर्ष उलटूनही आम्हाला काही त्यातून प्राप्त झालं नाही. त्यामुळे आज आम्हाला हमीभाव भेटल्याशिवाय, हमीभावाचा आकडा आम्ही ऐकल्याशिवाय इथून हलणार नाही. आणि याच पद्धतीने आपले बुडीत बंधाऱ्यांचा जो प्रश्न आहे त्याच्यावरही आधीच कॉम्रेड अजित नवलेंनी जे रान पेटून दिलेले त्यालाही एक वाचा फोडण्याचं या आंदोलनातून आम्ही काम करणार आहेत. आणि एक अजून तुम्हाला आश्वासन देतो की मी या आदिवासींचा घरातला व्यक्ती म्हणून सांगतो की आजपासून इथं राजूरमध्ये कोणताही हिरडा उत्पादकाला त्रास होणार नाही याची हमी मी स्वतः घेतो. कॉम्रेड, तुम्ही अकोल्यावरून येणार आहे किंवा हे खडकीवरून येणार आहे, पण मी स्वतः स्थानिक आहे. ही मोठी बाजारपेठ आहे, याच्यात आम्ही काट्याचं प्रयोजन करणार आहे. कॉम्रेडनी सांगितल्याप्रमाणे ग्रामपंचायतीची आम्हाला गरज नाही, आम्ही स्वतःचे काटे पण आणू. आम्ही स्वतःचे काटे तयार करून इथं ठेवणार आहेत. कोणताही हिरडा उत्पादकाला त्रास होणार नाही याची आम्ही आज हमी घेतो. आणि हे आंदोलन अधिक कसं तीव्र होईल याकडे लक्ष देतो आणि भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे या आंदोलनाला जाहीर पाठिंबा जाहीर करतो.
अखिल भारतीय किसान सभा आणि समविचारी संघटनांच्या वतीनं दिनांक 6 तारखेपासून जे राजूरमध्ये जे बेमुदत ठिय्या आंदोलन, धरणे आंदोलन सुरू आहे, हे आंदोलन अतिशय आशादायक चित्र निर्माण करणार आहे हिरड्याच्या प्रश्नाच्या बाबतीत. त्याचबरोबर गौण वनोपज जेवढी काय ह्याच्या बाबतीत दबक्या आवाजात जी लोकांच्या मध्ये चर्चा होती तिला चार चौघामध्ये आणून आणि त्याला लोकांच्या हक्काधिकारांच्या सोबत जोडून आणि त्याची लढाई निर्णायक पद्धतीने लढण्याची तयारी किसान सभेने दाखवली, त्याच्याबद्दल किसान सभेचा आम्ही सर्वप्रथम आभार मानतो. हिरड्याचा प्रश्न हा फक्त एक फळझाड म्हणून महत्वाचा नाही, तर हिरड्याचा प्रश्न हा इथल्या बेरोजगारीशी जोडलेला आहे आणि त्याच्यामुळं हिरड्याचा प्रश्न जोपर्यंत निर्णायक पद्धतीनं त्यातून काही निर्णय लागत नाही तोपर्यंत किसान सभा आणि किसान सभेच्या सोबत असलेल्या सर्व समविचारी संघटनांच्या वतीनं, श्रमिक मुक्ती दल लोकशाहीवादीच्या वतीनं आम्ही या आंदोलनामध्ये सहभागी आहोत.
गेल्या 2 दिवसापासून राजूरच्या या बाजारपेठेमध्ये आमचे आदिवासी बांधव हे हिरड्याला हमीभाव मिळालाच पाहिजे या मागणीसाठी व बुडीत बंधाऱ्याच्या मागणीसाठी ठिय्या आंदोलनामध्ये बसलेले आहेत.
या आंदोलनाचे नेतृत्व आमचे मित्र राज्याचे नेते डॉक्टर अजित नवले, सदाशिव साबळे, नामदेवजी, ओंकारजी आणि सर्वजण स्वप्नीलजी धांडे हे सर्व करत आहेत. खरं तर गेल्या अनेक वर्षापासूनची ही मागणी मान्य होण्याच्या पात्रतेची नक्कीच आहे, परंतु महामंडळ जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे यापुढे जर ह्या आमच्या बांधवांच्या मागणीचा महामंडळाने तातडीने विचार केला नाही तर जसा महामंडळावर मोर्चा नेला, आज या ठिकाणी आमचे हे बांधव इथलं स्थानिक जे ऑफिस आहे ते कुलूप बंद करणार आहेत, तर त्याचा स्वरूप राज्य पातळीवर करण्यात येईल. आणि खरं तर आमचा सर्वांचा संभाजी ब्रिगेड महाराष्ट्र राज्याच्या वतीने मी या आंदोलनाला पाठिंबा देतो व या तालुक्याचे विद्यमान आणि माजी आमदारांनाही अशी नम्र विनंती करतो की आमचे बांधव या ठिकाणी उपाशी तपाशी बसलेले आहेत, आपण राज्य शासनाचे प्रतिनिधी म्हणून घरात बसण्यापेक्षा आंदोलनास्थळी येऊन आपण याची दखल घ्यावी ही या निमित्ताने आपल्या निमित्ताने सर्वांना विनंती करतो आणि या बांधवाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे राहू असा या ठिकाणी शब्द देतो.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.